सन्मान होतोय, सत्कार होतोय.
इरफान पहलवान जटवाड़ा, आफताब पहलवान कन्नड़ के बीच में मुकाबला है ये।
या यामध्ये हा मला काय गुंडाळणं जमणार नाही, कला आहे ती. आणि प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या कलेमध्ये पारंगत असतो, पण तीच कला सगळ्यांना येईलच असं होत नाही.
इरफान आ गया मैदान में.
आणि ज्याला ती जमते त्याला अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणतात. अष्टपैलू म्हणजे विविध 8 पैलूंवर काम करणार. मग 8 पैलू कोणत्या? ज्या काही दिशा आहेत त्या आठही दिशेला 4 दिशा, 4 दिशाच्या 4 उपदिशा आणि 4 उपदिशा आहेत त्या सर्व मिळून 8 दिशांना. हा ओके. आणि या ठिकाणी महादेव वस्ताद श्रीखंडे यांचा सन्मान होतोय, सत्कार होतोय. अहो एक पैलवानच एका पैलवानाला समजू शकतो. रफिक शेठ यांच्या रूपाने या ठिकाणी या महान आपल्या भागातील वस्तादाचा सन्मान होतोय, सत्कार होतोय. देवा श्रीखंडे सारखा एक मोठा पैलवान त्यांनी घडवला. त्याचबरोबर मच्छिंद्र वर्दे, त्याचबरोबर सोमनाथ वर्दे, नईम पटेल, इक्बाल पटेल, गणेश भागडे, गायकवाड पैलवान, अनेक पैलवान घडवण्याचं काम त्या राजाराम टाकळीमध्ये महादू पैलवान श्रीखंडे यांनी केलेलं आहे. आणि एका पैलवानाचा या ठिकाणी सन्मान होतोय, सत्कार होतोय. धन्यवाद.
जटवाड़ा का ही हूँ जी भाई.
उमर हाजी साहब नायगाव यांना पण विनंती आहे, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा. उमर हाजी साहब नायगाव, कृपया आपला सन्मान स्वीकारा.
वो वापस दूंगा ज्यादा पर.
आमचे जुने सहकारी मित्र जमील पठाण यांचे पिताश्री फरीद पठाण यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, सत्कार होतोय. या वयात सुद्धा अत्यंत तापट आणि जलद स्वभाव असणारे फरीद पठाण एक माजी पैलवान आहे. अजूनही त्यांना उन्हा धुणं अजिबात चालत नाही, खोटं नाटक तर अजिबात चालत नाही. क्लिअर कट वागणारं व्यक्तिमत्व, लाईनदुरीमध्ये आणि ओळंब्यामध्ये वागणारं व्यक्तिमत्व, पटलं तर ठीक नाही तर हट हट चलो दा, असं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे खोटं नाटक तर अजिबातच चालत नाही. त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, सत्कार होतोय. अन्सार मैदानात फिरायला लागलेला आहे मोहदरीचं पोरग आणि एक सुंदर आणि जानदार कुस्ती लागली आहे. तुर्काबाद खराडीचे देवीदास वस्ताद, ते तिकडे घेऊन जा रे भाऊ, पायाचा अडकाचं पैलवानाचं व्हायचा कार्यक्रम.
का वास्ता काली
देवीदास वस्ताद तुर्काबाद खराडी, आपल्याला पण विनंती आहे, चला आपला सन्मान स्वीकारा.
कुस्ती दिखाए बोल.
ए त्याला 200 रुपये दे. अन्सार मैदानात आलेला आहे. त्यानंतर तत्पूर्वी एक सुंदर कुस्ती लागते, तुर्काबाद खराडीच्या वस्ताद आलेले आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान करावा. एक सुंदर कुस्ती लागतीये, छत्रपती संभाजीनगर विरुद्ध पुणे. क्या बात आहे, जानदार कुस्ती होणार आहे, सुंदर कुस्ती होणार आहे. आपल्या जिल्ह्याचं पोरग कोण, आप तुम्हाला प्रश्न पडला असेल तर सांगतो, गंगापूरचं पोरग आहे, किरण खोसे यांचा सुपुत्र आहे, जितू खोसे त्या पैलवानाचं नाव बोलले. क्या बात.